आणि खरं तर कित्येक किलोमीटर पायी चालून आल्यानंतर या वारी, या ही जी सगळी वारी आहे ती माऊलींच्या चरणी पोहोचते. वारकऱ्यांच्या जयघोषाने ही देवाची आळंदी दुमदुमून जाते आणि फक्त एकच गजर होतो, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
मंडळी, सुख म्हणजे काय असतं तर हे इंद्रायणी काठी देवाची आळंदी असं वर्णन आपण लहानपणापासून जे गाण्यात ऐकलेलं असतं ते वर्णन इथे येऊन अनुभवणं म्हणजे इंद्रायणीचा हा काठ बघणं, इंद्रा इंद्रायणीचा हा भोवतालचा परिसर बघणं, आळंदी बघणं, देवाची आळंदी बघणं. खरं तर ज्ञानियांचा राजा संत ज्ञानेश्वर यांची समाधीस्थान असलेली असलेलं हे हे आळंदी गाव आणि या आळंदी गावामधनं दिसणारं हे स-, या गावाचं सौंदर्य खरं तर फक्त भूगोल नाही तर इतका तेजस्वी इतिहास या संपूर्ण गावाला लाभलेला आहे आणि त्याचबरोबर इतकी सुंदर परंपरा, इतकी सुंदर सांस्कृतिक वारसा या सगळ्या आळंदीला लाभलेला आहे. पहिल्यांदा आळंदी आळंदीमध्ये आल्यानंतर भारावून जाणं हे आलंच. माझ्याबरोबर माझा सहकारी सिद्धेश सावंत सुद्धा आलेला आहे आणि तोही आळंदीचं हे सगळं चित्र बघून भारावून गेलेला आहे. सिद्धेश, काय वाटतंय तुला आळंदीबद्दल? पहिल्यांदा आलोय आपण.
पहिल्यांदा आयुष्यात वारीला आलोय, आळंदीमध्ये थांबलोय. इंद्रायणीच्या काठावरती असलेला एक पूल आहे, तिकडे थांबलोय. माझ्या मागून अखंडपणे दिंड्या एकामागोमाग एक सुरू आहेत, पण त्याहीपेक्षा भारावलेलं चित्र हे इंद्रायणीच्या काठावरती बघायला मिळतंय. कशा प्रकारे महिला इकडे येत आहेत, स्नान करतायत, कोणी पाण्यामध्ये डुबकी लगावत आहे, कोणी त्याच्यानंतर आपले कपडे वाळवत आहे. पण त्याहीपेक्षा हे भारावलेलं चित्र आपल्याला तिथे वारकऱ्यांमध्ये बघायला मिळतंय, जिथे प्रवचन सुरू आहे. अनेक वारकरी तिकडे थांबलेले आहेत. पुलावर ना एक अखंडपणे अविरत अशी वारकऱ्यांची एक रांग लागलेली आहे. ज्ञानोबा माऊलींच्या दर्शनासाठी रांग लागलेली आहे. आज ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान इकडनं होणार आहे. अतिशय भारावलेलं वातावरण आहे. वरती अगदी रखरखीत ऊन आहे. सगळेजण अगदी उकाड्याने हैराण झाले आहेत. पाऊस कधी कृपा करणार आहे माहीत नाहीये, पण तरी सुद्धा अखंडपणे चालायचं आहे विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरपर्यंत. चार जुलैला आषाढी आहे आणि तोपर्यंत हा प्रवास असाच अखंडपणे सुरू राहणार आहे. पण इथे थोड्याशा विश्रांतीसाठी काही वारकरी थांबले आहेत. त्यांचं काही ना काहीतरी घरेलू कामं सुरू आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा ज्ञानोबा माऊलींचं दर्शन घेऊन ही वारी पुन्हा अखंडपणे सुरू राहणार आहे. पण ह्या इथलं तीरावरचं वातावरण हे भारावलेलं आहे. माझ्यासह गुरुप्रसादसह Siddhesh Sawant, cameraman Yogendra Gupta, A B P Majha, Dehu, देवाची Alandi.
तर आज आळंदीमध्ये वारकऱ्यांचा मेळा पाहायला मिळतो आहे, कारण संध्याकाळी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पंढरपूरच्या दिशेनं जाण्यासाठी प्रस्थान ठेवणार आहे आणि आळंदीला आज वारकरी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी सगळीकडे विठुनामाचा गजर आणि ज्ञानोबा माऊलींचा गजर पाहायला मिळतोय.